हॅलो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे Canvaमध्ये फोटो इझी वेने कसे सर्च करायचे, कारण Canvaकडे जवळपास 3 ते 3.5 करोड फोटोंचा कलेक्शन आहे. त्याच्यातून आपल्याला पाहिजे ते फोटो किंवा ग्रुप ऑफ फोटो, सिमिलर दिसणारे फोटो कसे सिलेक्ट करायचे हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरू करूया. इथे मी आलेलो आहे Canva ॲपमध्ये आहे. मी Canva ॲपमध्ये इथे आपल्याला दिसते की क्रिएट, होम, प्रोजेक्ट. तुम्ही Canva ब्राउझरच्या थ्रू पण ओपन करू शकता. तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे टेम्पलेट्सवर. टेम्पलेट्सवरती क्लिक केल्यानंतर ह्या ज्या वरती 3 लाईन्स येतात ओपन मेनूचे, इथे क्लिक करायचे. आता इथे क्लिक केल्यावर तुम्हाला दिसते टेम्पलेट्स, फोटोज, ग्राफिक्स, क्रिएटर्स आणि स्टार्ट कंटेंट. तर आपल्याला बघायचे फोटोज. मी इथे फोटोवर क्लिक केलं. त्या फोटोजवरती क्लिक केल्यानंतर मला इथे फोटोजचं कलेक्शन मिळतं आहे. इथे तुम्हाला मी मगाशी म्हटलं की जवळपास 3 करोड म्हणालो, त्यांच्याकडे मोर दॅन 9 करोड्स फोटो आहेत. 9 करोड्स, मोर दॅन 9 करोड्स फोटो Canvaकडे आहेत. ओके, सो आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे ते फोटो इथून सर्च करता येतात आणि सिलेक्ट करता येतात, डिझाईनमध्ये वापरता येतात. इथे तुम्ही जर बघाल तर इथे तुम्हाला स्काय कॅटेगरीज दिलेल्या आहेत. स्कायचे फोटो हवेत, व्हाईट बॅकग्राऊंड हवे आहे, ब्लू बॅकग्राऊंड हवे आहे, दुबईचे हवे आहेत, AI हवे आहेत, ब्लॅक बॅकग्राऊंडचे हवे आहेत. विविध त्यांनी इथे दिलेले आहेत कीवर्ड्स की त्याच्यातून तुम्ही फोटो सर्च करू शकता. प्लस इथे त्यांनी दिलेले day in the life of daily owner किंवा entrepreneur year in review moments. तर हा एक संच असतो, एक ग्रुप असतो की ह्याच्यामध्ये सेम फोटोज तुम्हाला मिळणार. For example me day in the लाईफवर click केलं आणि इथे आलो तर मला सेम त्याच सिरीजमधले सगळे फोटो इथे मिळतील. ओके, आता त्यातला एखादा फोटो मला यूज करायचा असेल तर मी त्या फोटोवरती क्लिक करणार, तो फोटो ओपन होईल आणि मी यूज इन डिझाईनवर क्लिक केलं. आता यूज इन डिझाईन क्लिक केल्यानंतर तो विचारतो तुम्हाला कुठल्या डिझाईनमध्ये वापरायचं आहे. तर फॉर एक्झाम्पल सपोज मला तो वापरायचा आहे इंस्टाग्राम पोस्टमध्ये, तर मी इंस्टाग्राम पोस्टवरती क्लिक करणार आणि तो फोटो आता इथे आपल्यासमोर इंस्टाग्राम पोस्टमध्ये ओपन झालेला आहे. तर या फोटोमध्ये नंतर मला जे काही चेंजेस करायचे असतील ते मी करू शकतो, तो वापरू शकतो. आता आणखीन 1-2 टिप्स मी तुम्हाला देतो. हा फोटो आहे इथे मला मिळालेला आहे. तर आता या फोटोवरती क्लिक केल्यानंतर इथे वरती 3 डॉट्स येतात मोर, तर मोरवर क्लिक केलं, तुम्ही इन्फोवरती क्लिक केलं, मोरवर क्लिक केल्यावर कुठलाही फोटो, कुठलाही एलिमेंट तुम्ही घेतला असेल, मोरवर गेलात आणि इथे इन्फोवर क्लिक केलात की तुम्हाला त्याचा जो क्रिएटर आहे त्याचं नाव येतं. मग या लिंकवर क्लिक केलात की त्यांनी क्लिक केलेले किंवा त्याच्याकडून आलेले अपलोड झालेले फोटोज आपल्याला बघायला मिळतील. इथे त्यांनी आणखीन खाली दिलेलं आहे व्ह्यू कलेक्शन. तर व्ह्यू कलेक्शनवर जर तुम्ही क्लिक केलात तर पुन्हा तुम्हाला त्या सिरीजमधले फोटो इथे मिळणार बघायला. आणि त्याच वेळेला तुम्ही जर इथे गेलात आणि इकडे तुम्ही इन्फोवर क्लिक केलात आणि सी मोर लाईक व्ह्यू कलेक्शनवर क्लिक केलं तर तो ज्या कलेक्शनमधला फोटो आहे ते कलेक्शनमधलेच फोटो तुम्हाला बघायला मिळतील. आणि सी मोर लाईक धिसवर क्लिक केलं की त्याच्यासारखे सिमिलर असणारे फोटोज ते तुम्हाला इथे लेफ्ट हँड साईडला बघायला मिळतील, जे वेगवेगळ्या कलेक्शन्समधून असू शकतात. सो अशा प्रकारे आपण Canvaमध्ये फोटो सर्च करू शकतो. तो कुठल्या कलेक्शनमध्ये त्याच्यासारखं सेम टू सेम दिसणारं कलेक्शन हवं असेल तर क्लिक करून इथे इन्फोवरती क्लिक करून जाऊ शकतो. आता आणखीन एक एक्स्ट्रा बोनस टिप तुम्हाला देतो की हे कसं वापरता येतं, आणखीन कुठे वापरता येईल. सो त्याच्यासाठी परत आपण मेन पेजवर जाऊया. इथे मी होमवर क्लिक करतो. इथे होम फोटोज दिलेला आहे. होमवर क्लिक केलं. होमवर क्लिक केल्यानंतर इथे मी आलो एखाद्या, समजा आता हे ओपन केला मी फोटो. ओके, यातला कुठलाही एक फोटो मी ओपन करतो, फॉर एक्झाम्पल this. तर हा फोटो मी ओपन केला. इथे मला खाली आणखीन बरेच फोटो मिळालेले आहेत, त्यातला हा फोटो घेतो. कस्टमाइज this template, हे एक टेम्पलेट आहे. मी कस्टमाइज this टेम्पलेटवरती क्लिक केलं. तर कस्टमाइज this template click केल्यानंतर ते टेम्पलेट इथे ओपन झालेलं आहे. सेम वे मगाशी जसं मी केलं तसंच आता हा फोटो आहे, याच्यावर मी क्लिक करणार, मोरला जाणार आणि इथे जाणार मी इन्फोवर क्लिक केलं तर आता इथे आलेलं आहे view collection see more like this. तर मी व्ह्यू कलेक्शनवरती क्लिक करतो. तर व्ह्यू कलेक्शनवरती क्लिक केल्यानंतर त्याच्यासारखंच कलेक्शन मला इथे मिळालेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये आणखीन मला त्या स्टाईलचं काही हवं असेल तर मी त्या कलेक्शनमधलं इथे वापरू शकतो. हे तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, किंवा आता समजा याच्यावर मी क्लिक केलं, या इथे हे मार्क बॅकग्राऊंड सॉरी हे सिलेक्ट करतो, दिस वन, हे लाईनवाला पेपरसारखा दिसतोय, ह्याला मी क्लिक केलं, इथे आलो, इन्फोला आलो. आता इथे व्ह्यू कलेक्शन आणि सी मोर लाईक दिस आहे, तर सी मोर लाईक दिसवर आलो की त्याच्यासारखं सेम आउटपुट असणे मला इथे दिसतात. हे बघा, तर याच्यामध्ये असलेले मी परत वापरू शकतो. सो Canvaने इतकं इझी केलेलं आहे, तुम्हाला फोटोज सर्च करायचे असतील, एलिमेंट सर्च करायचे असतील, ग्राफिक सर्च करायचं असेल किंवा टेम्पलेट सर्च करायचं असेल, तुम्हाला जे हवं ते तुम्हाला सर्च करायचं असेल तर आता जे दाखवलेले आहे ती ट्रिकचा तुम्ही वापर करू शकता. तुम्ही होमला गेलात की इथे टेम्पलेट्स येतं, त्याच्यावर क्लिक केलं की वरती हे जे तीन लाईन्स येतात ओपन मेनू, याच्यावर क्लिक करायचं आणि याच्यात क्लिक केल्यावर तुम्हाला इथे हे टेम्पलेट्स, फोटोज, ग्राफिक्स, वेगवेगळे क्रिएटर्स जे आहेत Canvaमध्ये असणारे त्यांना तुम्ही फॉलो करू शकता, त्यांची क्रिएटिव्हिटी बघू शकता, त्यांच्याकडून त्यांचे टेम्पलेट्स तुम्ही वापरू शकता. ओके, सो this way Canvaमध्ये आपण फोटोज आणि एलिमेंट सर्च करू शकतो. Thank you very much.